स्वाध्याय इयत्ता पाचवी विषय परिसर अभ्यास भाग दोन. पाठाचे नाव निवारा ते गाव वस्ती. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. एक, टिंबटिंब मानव प्रामुख्याने गुहेमध्ये वस्ती करीत होता. ह्याचे उत्तर आहे शक्तिमान मानव. दोन, मध्याश्मयुगीन काळात टिंबटिंब मानवाच्या समूहाने जगभर वस्ती केली होती. ह्या प्रश्नाचे उत्तर आहे बुद्धिमान मानव. तीन, मध्याश्मयुगातील पृथ्वीवरील हवामान टिंबटिंब होऊ लागले होते. ह्याचे उत्तर आहे उबदार. चार, टिंबटिंब हा हत्तीच्या पूर्वज आकाराने प्रचंड होता. ह्याचे उत्तर आहे मॅमोथ. पाच, टिंबटिंब युगातील मानव अन्नधान्याचा उत्पादक बनला. ह्याचे उत्तर आहे नवाश्मयुग. सहा, मध्याश्मयुगातील मानवाने गुहेचे आतील भाग टिंबटिंब वापरून उबदार तंबू उभे केले. ह्याचे उत्तर आहे जनावरांची कातडी. प्रश्न दुसरा, पुढील प्रश्नाची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. एक, बुद्धिमान मानवाचा कोणत्या प्राण्याच्या शिकारीवर अधिक भर होता? याचे उत्तर आहे बुद्धिमान मानवाचा रानडुक्कर, हरिण, मेंढी, डोंगरी शेळी यासारख्या छोट्या प्राण्याच्या शिकारीवर अधिक भर होता. दोन, नवाश्मयुगीन संस्कृतीचे वैशिष्ट्य कोणते? उत्तर, शेतीची सुरुवात हे नवाश्मयुगीन संस्कृतीचे वैशिष्ट्य होते. तीन, भटकंती करणाऱ्या बुद्धिमान मानवाचे हवा हंगामी तळ कोठे पडते? उत्तर, भटकंती करणाऱ्या बुद्धिमान मानवाचे हंगामी तळ रानातील झाडांची तो तोडणी करून मोकळ्या केलेल्या जागेत पडत असतं. चार, मेमोथसारख्या महाकाय प्राणी का नष्ट झाले? उत्तर, मोठ्या प्राण्यावर झालेली शिकार व पर्यावरणातील बदल यामुळे मध्याश्मयुगापर्यंत मेमोथासारखे महाकाय प्राणी नष्ट झाले. पाच, अतिशीत हवामानापासून शक्तिमान मानव आपले संरक्षण कसा करीत असे? उत्तर, शेकोटीचा उपयोग करून, चामड्याचे कपडे वापर वापरून आणि जनावरांच्या कातडीचे तंबू तयार करून अतिशीत हवामानापासून शक्तिमान मानव आपले संरक्षण करीत असे. सहा, मध्याश्मयुगातील मानवाला सतत भ्रमंती का करावी लागे? उत्तर, शिकार व फळे कंदमुळे गोळा करण्यासाठी मध्याश्मयुगातील मानवाला सतत भ्रमंती करावी लागे. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नाची थोडक्यात उत्तरे लिहा.
एक. मानवाच्या कायमस्वरूपी गाव वस्ती का निर्माण झाल्या? उत्तर एक. नवाश्मयुगातील मानव शेती करू लागल्यामुळे त्यांना अन्नासाठी भटकंती करावी करण्याची गरज राहिली नव्हती. दोन. शेतीच्या कामाच्या स्वरूपामुळे त्यांना एके ठिकाणीच राहणे आवश्यक झाले. त्यामुळे नवाश्मयुगात मानवाच्या कायमस्वरूपी गाव वस्तीची निर्माण झाल्या. दोन. मध्यश्मयुगातील मानवाची जीवनपद्धती ही नवाश्मयुगातील मानवाच्या जीवनपद्धतीपेक्षा कोणत्या बाबतीत भिन्न होती? उत्तर एक. मध्यश्मयुगातील मानव नैसर्गिकरित्या उगवलेल्या धान्याची कापणी करून उदरनिर्वाह करीत असे, तर नवाश्मयुगातील मानव अन्नधान्याचा उत्पादक बनला. दोन. मध्यश्मयुगातील मानवाला शिकार व फळे कंदमुळे गोळा करण्यासाठी सतत फिरावे लागत असे. नवाश्मयुगातील मानव शेतीसाठी एके ठिकाणी राहून लागले लागलेले मूळ पुढे कायमस्वरूपी गाव वस्ती स्थापन कर झाल्या. अशा रीतीने मध मध्याश्म व नवाश्म युगातील मानवाची जीवनपद्धती भिन्न भिन्न होती. प्रश्न चौथा, पुढील विधानाची कारणे लिहा. एक. मध्यश्मयुगात बुद्धिमान मानवाच्या आहारात पद्धतीत बदल होत होता. उत्तर एक. मध्यश्मयुगात सर्वत्र पर्यावरणात बदल होऊ लागला होता. दोन. अतिशीत हवामानात बदल होऊन ते उबदार होत होऊ लागले होते. तीन. या बदलामुळे मोठे प्राणी नष्ट होऊ लागल्यामुळे मानव मासेमारी व छोट्या प्राण्याच्या शिकारीवर भर देऊ लागला. या कारणामुळे मध्यश्मयुगात मानवाच्या आहार पद्धतीत बदल होत होता. दोन. मानव एके ठिकाणी दीर्घकाळ मुक्काम करू लागला. उत्तर एक. भटकंती करणाऱ्या बुद्धिमान मानवाचे समूह बदलत्या हवामानानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वस्ती करू राहत असे. दोन. हवामान बदलल्यानुसार धान्याची कापणी करणे, फळे कंदमुळे गोळा करणे ही कामे ते करीत असत. तीन. मासे कोणत्या हंगामात मोठ्या प्रमाणात मिळतात, अधिक शिकार कोणत्या ठिकाणी मिळते याचे तो निरीक्षण करत असे. अशा कारणामुळे मानव एके ठिकाणी दीर्घकाळ मुक्काम करू लागला. तीन. युरोपातील शक्तिमान मानवाने उबदार तंबू तयार केले. उत्तर एक. मध्यश्मयुगात युरोपमध्ये गोठवून टाकण्याइतके अतिशीत हवामान होते. दोन. शेकोटीचा उपयोग केल्यामुळे आणि चामड्याचे कातडे वापरल्यामुळे त्याच्या थंडीपासून संरक्षण मिळाला असे. तीन. ते पुरेसे नसल्यामुळे त्याने गुहेच्या आतील भागात जनावरांची कातडी वापरून उबदार तंबू तयार केले. चार. बुद्धिमान मानव मोठ्या प्रमाणात मासेमारी करू लागला. उत्तर एक. मध्यश्मयुगात पर्यावरणात बदल होऊ लाग होऊन हवामान उबदार होत गेले. दोन. मोठ्या प्र प्राण्याच्या शिकारी मोठ्या प्रमाणात होऊ लागले.
तीन. त्यामुळे मे मॅमोथसारख्या महाकाय प्राणी नष्ट होऊ लागले. त्यामुळे बुद्धिमान मानव शिकारीच्या बरोबरीने मोठ्या प्रमाणावर मासेमारी करू लागला. प्रश्न पाच. मध्याश्मयुगीन मानवाच्या हंगामी तळाच्या कल्पने चित्राचे निरीक्षण करून पुढील प्रश्नाची उत्तरे द्या. एक. चित्रातील घटनाची रचना कशी आहे? उत्तर. चित्रातील घरे उतरत्या छपराची व गवताने साकारलेली आहेत. दोन. चित्रातील घट घरांच्या बांधणीसाठी कोणते साहित्य वापरले आढळते? दोन. चित्रातील घरांच्या बांधणीसाठी गवत, लाकूड हे साहित्य वापरलेले आढळते. हंगामी तळातील व्यक्ती कोणते व्यवसाय करीत असाव्यात? उत्तर. हंगामी तळातील व्यक्ती मासेमारी, शेती, शिकार, छोट्या होड्या तयार करणे, घरबांधणी हे व्यवसाय करीत असावेत. प्रश्न सहावा. नवाश्मयुगीन खेडे आणि आधुनिक खेडे याची तुलना करा. उत्तर. नवाश्मयुगीन खेडे गाव, आधुनिक आधुनिक खेडेगाव. एक. नवाश्मयुगात गाव वस्ती स्थापनास सुरुवात झाली होती, तर आधुनिक काळात गाववस्ती स्थापन होऊन तिथे अनेक पिढ्या स्थिरावल्या आहेत. दोन. या काळात खेड्यातील मानवसमूह प्रामुख्याने पशुपालन व शेती करू लागला होता, तर आधुनिक काळातील खेड्यात शेतीखेरीज अनेक पूरक उद्योगधंदे सुरू झाले होते. तीन. या काळात शेतीची अवजारे प्राथमिक स्वरूपाची होती, तर आधुनिक खेड्यात प्रगत अवजारे वापरून शेती केली जात. चार. शेतीची प्रारंभिक अवस्था असल्यामुळे पाणी सिंचनाची व्यवस्था, धान्याचे प्रकार मर्यादित होते. तर आधुनिक काळात खेड्यामध्ये पाणी सिंचनाचे व अन्नधान्याचे विविध प्रकार उपलब्ध झाले होते. आज आपण या व्हिडिओमध्ये निवारा ते गाव वस्ती या पाठाचे स्वाध्याय अभ्यासले आहेत. पुढील स्वाध्याय अभ्यासनासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.